तुम्हालाही मनशांती हवी आहे का किंवा राग नियंत्रणात आणायचा आहे? तर तुमच्यासाठी चंद्रग्रहाचे प्रियरत्न मोती खूप उपयुक्त ठरू शकते. पण हे मोती कोणी, कधी आणि कसे धारण करावे जेणेकरून मोत्याचे पूर्ण लाभ मिळतील, चला जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्रानुसार मोती हे चंद्राचे प्रतिनिधित्व करते. चंद्र मन, भावना, शांतता आणि माता यांचा कारक आहे. ज्यांच्या कुंडलीत चंद्र कमजोर असतो किंवा चंद्राचे नकारात्मक परिणाम जाणवत असतात त्यांना मोती धारण करण्याचा सल्ला दिला जातो. ज्यांना चिंता, नैराश्य, अस्वस्थता जाणवते किंवा झोप लागत नाही त्यांनी मोती धारण केल्यास मन शांत होते असं मानलं जातं. ज्यांना खूप राग येतो, भावनांवर नियंत्रण ठेवता येत नाही त्यांनी सुद्धा मोती धारण करणं फायदेशीर ठरतं. कर्क राशीच्या लोकांसाठी मोती हे मुख्य रत्न मानले जाते. याशिवाय मीन आणि वृश्चिक राशीच्या लोकांसाठी देखील मोती शुभ फलदायी ठरू शकतो. मात्र कोणताही रत्न धारण करण्यापूर्वी ज्योतिषांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. ज्यांचे आपल्या आईशी संबंध चांगले नाहीत किंवा आईचे आरोग्य ठीक नाही त्यांनी मोती धारण केल्यानं संबंध सुधारू शकतात आणि आईला आरोग्यही लाभू शकतं असं मानलं जातं. दुग्ध व्यवसाय, जलसंबंधित व्यवसाय, आर्ट्स, वैद्यकीय क्षेत्रात असलेल्यांना मोती धारण करणं फायदेशीर मानलं जातं. पोटाचे आजार, फुफ्फुसांचे विकार आणि मानसिक आजारांवर मोती प्रभावी मानला जातो. मोती कधी घालावा तर शुक्ल पक्षातील सोमवारचा दिवस सर्वात शुभ मानला जातो. चंद्रमा स्वतःच्या नक्षत्रात असेल किंवा चंद्र बलवान स्थितीत असेल तेव्हा धारण करणं अधिक फलदायी ठरतं. एवढंच नाही तर सकाळी सूर्योदयानंतरच्या पहिल्या होऱ्यात किंवा चंद्रहोऱ्यात मोती धारण करावा असंही सांगितलं जातं. मोती चांदीच्या अंगठीत किंवा लॉकेटमध्येच जडवावा. मोती साधारणपणे करंगळीत म्हणजे कनिष्ठ बोटात धारण केला जातो, कारण करंगळी हे बुध आणि चंद्राचे कारक मानले जाते. अंगठी धारण करण्यापूर्वी ती गंगाजलात दूध, मध, तुळशीची पानं आणि शुद्ध पाण्यानं स्वच्छ करूनच परिधान करावी. अंगठी स्वच्छ केल्यानंतर ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. चंद्राचं ध्यान करावं. त्यानंतर आपल्या इष्टदेवतेचं स्मरण करून अंगठी परिधान करावी. मोतीरत्नाचं वजन साधारणपणे आपल्या वजनाच्या 10% असावं. म्हणजे जर तुमचं वजन 60 किलो असेल तर 6 रतीचा मोती धारण करणं योग्य मानलं जातं. नेहमी नैसर्गिक आणि अस्सल मोतीच धारण करावा. मात्र मेष, सिंह, धनु राशीच्या काही व्यक्तींनी मोती धारण करणं टाळावं, कारण त्यांच्यासाठी चंद्राची स्थिती अनुकूल नसते. कोणताही रत्न धारण करण्यापूर्वी आपल्या कुंडलीचं विश्लेषण करून ज्योतिषांच्या सल्ल्यानुसार परिधान करावा.